हॅलो अँड वेलकम बॅक डिअर फ्रेंड स्वागत आहे आपला आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो टी ए आय टी दोन हजार पंचवीस म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता हजार पंचवीस ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे आणि ज्यांचं स्कोअर कार्ड डाउनलोड करायचं राहिलं होतं त्यांची मुदत जी होती ती संपून गेलेली होती अशा विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची आणि गुड न्यूज आहे ज्यामध्ये त्यांचं हॉल हॉलटिकीट डाउनलोड करण्याकरिता आता मदतवाढ देण्यात आलेली आहे बघा विद्यार्थी मित्रांनो टी आय टी दोन हजार पंचवीस तिचे गुणपत्र म्हणजे स्कोअर कार्ड डाउनलोड करण्याची आता अंतिम मदत दिनांक किती केलेली आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे होय मित्रांनो आजच ही न्यूज या ठिकाणी आलेली आहे तुम्ही बघू शकता तुमचं हॉल हॉलटिकीट तुमच्याकडे आहे त्याच्यावर तुम्ही तुमचा जो एनरोलमेंट नंबर आहे तो बघून तुम्हाला ते हॉल हॉलटिकीट वापरून तुम्हाला याची प्रिंट काढायची आहे तर आजच्या या मध्ये आपण बघणार आहोत की आपलं स्कोअर कार्ड कसं कर डाउनलोड करायचं त्याबद्दल आपण यामध्ये माहिती घेणार आहोत चला तर बघूया आता आपलं टी आय टी म्हणजे हे बघा या ठिकाणी दिसत आहे शिक्षक अभियोग्यता हो व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस चा निकाल त्याला आपण टच केलं त्यानंतर समोर ही दुसरी विंडो ओपन झालेली आहे यामध्ये बघा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टी आय आय टी दोन हजार पंचवीस गुणपत्रक डाउनलोड वेब लिंक आपण त्याला टच करणार आहोत त्या ठिकाणी ओपन केल्याच्या नंतर आपल्या समोर ही विंडो ओपन झालेली आहे यामध्ये स्कोअर डिस्प्ले फॉर ऑनलाईन एक्झामिनेशन इथे रेजिस्ट्रेशन नंबर आहे मित्रांनो या रेजिस्ट्रेशन नंबरला आपल्याला टच करायचं आहे आणि तुम्ही तुमचे रोल नंबर त्या ठिकाणी टाकायचे बघा यामध्ये आपण एक माझ्या मित्राचा रोल नंबर आहे तुम्ही इथे टाकत आहे हा रोल नंबर टाकल्याच्या नंतर तिथे दिलेला पासवर्ड ते तुम्हाला टाकायचा आहे पासवर्ड हा तुमचा असतो तुम्ही सेट केलेला आहे किंवा मग तुम्हाला मेसेज मध्ये तो पासवर्ड आलेला असतो तो पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि खाली दिलेला कॅपच्या त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे आपण आता कॅपच्या टाकून घेऊया बघा कॅपच्या मी टाकत आहे आणि कॅपच्या टाकल्याच्या नंतर आपल्याला पुढे क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर बघा स्कोअर कार्ड डाउनलोड झालेला आहे आणि हे स्कोअर कार्ड आहे माझच बघा हे माझं स्कोअर कार्ड आहे आणि हे टेट ची एक्झाम मी दिलेली आहे आणि यामध्ये माझा स्कोअर देखील इथे तुम्हाला दिसून येत आहे मित्रांनो ही आहे तुमची टीचर्स अप्टिट्यूड अँड टेस्ट याचं हे स्कोअर कार्ड डाउनलोड करायचं आहे तुम्हाला तर ही प्रक्रिया मी मोबाईलवरही दाखवलेली आहे तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर देखील हे करू शकता तर याला प्रिंट करण्याचं एक ऑप्शन असते तिथे तुम्ही त्याला क्लिक केलं की ते तुम्हाला मिळून जाईल तर बघा या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्वाची अशी अपडेट घेतलेली आहे ज्या ज्या शिक्षक अभियोग्यता धारकांचं स्कोअर कार्ड डाउनलोड करायचं राहिलेलं आहे त्याने लवकरात लवकर आपलं हे जे स्कोअर कार्ड आहे हे डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो कारण हे स्कोअर कार्ड आता इथून पुढे तुम्हाला जी भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे हा जो तुमचा स्कोअर आहे तुमची कॅटेगरी आहे त्याच्यानंतर तिथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे रोल नंबर आहे डेट ऑफ बर्थ आहे कॅटेगरी आहे आणि ऑनलाईन एक्झाम दिल्याची तारीख आहे बघा ही परीक्षा कधी झाली होती तर ही तीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे तीस मे या दिवशी ही एक्झाम झालेली आहे मित्रांनो माझी आणि या एक्झाम मध्ये आपल्याला जेवढे मार्क मिळालेले ते या स्कोअर मध्ये दिसत आहे आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश हाच होता की आपण आपलं जे स्कोअर कार्ड आहे जे अजूनही डाउनलोड केलं नसेल तर तुम्ही आता डाउनलोड करून घ्या त्याचे प्रिंट काढून घ्या आणि तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स मध्ये जपून ठेवा पुढे तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघितलंय की टी आय टी दोन हजार पंचवीसचं स्कोअर कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे ज्या धारकांनी अद्यापही स्कोअर कार्ड डाउनलोड केलेलं नाहीये त्यांनी लवकरात लवकर हे स्कोअर कार्ड डाउनलोड करा याची प्रिंट काढून घ्या आणि त्याला आपल्या ओरिजिनल डॉक्युमेंट मध्ये सांभाळून ठेवा कारण इथून पुढे जी भरती प्रक्रिया होणार आहे त्यामध्ये आपल्याला हे स्कोअर कार्ड खूप महत्वाचं असणार आहे तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आपला हा व्हिडिओ जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत तोपर्यंत तो। जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद